नमस्कार, मी महाजन प्रशांत अ, बीडवरून आलो आहे. आज आपण अ, हिरडपुरी, तालुका पैठण, जिल्हा संभाजीनगर या ठिकाणी अ, सरांकडे आज आपण आलेलो आहे. सर, अ, नमस्कार.
नमस्कार.
तुम्ही अ, ही गादी कोणाकडून घेतली होती?
मी सौरभ काशीद.
बरं, आपलं नाव काय सर?
माझं नाव विशाल शिवाजी नरवडे.
विशाल स- शिवाजी नरोडे. गाव?
साक्षाळ पिंपरी, पण आम्ही इथं स्थायिक झालो हिरडपुरी.
बरं, म्हणजे हिरडपुरीला. बरं, हिरडपुरीचे तुम्ही तुम्ही गादी कोणासाठी घेतली होती?
गादी आमच्या वडिलासाठी गेली.
बरं, वडिलासाठी. किंवा म्हणजे काय त्यांचं अ, त्यांना दुखत काय होतं?
त्यांचा म्हणजे बॉलचा प्रॉब्लेम होता, तर भरपूर जागेवर दाखवून आम्हाला काही रिझल्ट भेटला नाही.
बरं. बरं.
मग असंच एक दिवस गादीची माहिती भेटली वडिलाला.
बरं.
वडिलांनी परस्पर सौरभ काशीदला फोन केला, त्यांच्याकडून गादी मागितली.
बरं. बरं.
त्यांना मग आज चांगल्या प्रकारे फरक पडला.
बरं, ज्यावेळेस गादी आणली होती अं, त्यावेळेस वडिलांना म्हणजे त्यांनी पूर्ण माहिती दिल्यामुळं मागवली का का आणून दिली, कसं केलं त्यांनी?
नाही नाही, त्यांनी सांगितलं होतं समजा की गादीने बरेचसे पेशंटला फरक पडतो आणि आमच्या गावात पण भ- भरपूर लोकांनी घेतलेल्या होत्या.
हं. बरं.
आपण आता इतकं ट्रीटमेंट इथं तिथं कुठं चौकट केलंय म्हणलं, दोन चार हजार रुपयासाठी घ्या म्हणलं एक आता.
बरं. बरं, ह्या जी गादी आपली आहे Sai Horizonची, ही जी वडिलांनी वापरली, वडिलाला वापरल्यानंतर किती दिवसांनी फरक पडला?
दोन अडीच महिन्यात फरक.
बरं, अडीच पडला. म्हणजे आ- आता ते जे काय अंथरुणावर होते ते आज अ, बाहेर फिरतायत.
हा, ते आज तुमचे बघायला आलं, तुम्ही बीडला आहेत.
बरं, आज तर आम्ही त्यांना भेटायला आलो, ते ते बीडला गेले तर ठीक आहे.
<laughs>
परंतु ह्या गादीवर जे काही झोपून झालं, बरं, ज्यावेळेस तुम्ही पहिली गादी पाहिली होती आमची, त्यावेळेस तुम्हाला काय वाटलं होतं?
मीच अक्षरशः हसलो होतो सर, म्हणलं आता इतके दवाखाने करून जर फरक नाही पडला तर गादीने काय फरक पडणार आहे.
म्हणजे असं तुम्हाला वाटलं होतं की ही गादीमध्ये काय फरक पडू शकतो.
हा हा
बरं, आज तुम्हाला जे तुम्ही पंधरा म्हणजे अडीच महिन्यामध्ये जो काही रिझल्ट आलाय, वडील अक्षरशः आपल्या अंथरुणावर पडलेले आज बीड म्हणजे कुठेही रानात शेतात कुठेही जातात, तर तो जो आनंद आहे त्या आनंद हा, या आनंदाच्या भरात तुम्ही अ, तुमच्या गावातल्या जे काही जो आजूबाजूचे गाव आहेत किंवा तुमचे जे पाहुणे नातलग जे काय आहेत त्यांना त्या गादी गादीविषयी काय सांगाल?
हा आहे ना सर. इथं गादीविषयी शंभर टक्के गादीचा रिझल्ट आहे.
बरं,
कुठल्याही प्रकारचा संकोच न करता गादी घ्यायलाच पाहिजे.
घ्यायलाच पाहिजे. बरं, हे रिझल्ट आहे हे आपण स्वतः ह्या अभियानामध्ये सामील झालात त्याबद्दल धन्यवाद.
हो.
नमस्कार.
नमस्कार.